तर मी ना दिलखुलास असं तारीफ करते, पण हे नाही कधी. बघा एवढे भारी दिसतात ना. बघा दाखवते तुम्हाला, खरंच लय भारी दिसतोय.
Born handsome.
तर चला, एकवीरा आईच्या इथून मला साडी आलेली आहे आणि लाल कलरच नव्हता माझ्याकडे, लाल कलर आलाय. पण नाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव लंबो. रागवला ना, रागवला ना पप्पावर रागवला ना?
नाही ना, नाही ना, नाही ना बाळा, नाही ना. टिंगो बो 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 टी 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 उ उ उ उ
काही नाही, बघा बघा तर हसते हसते.
उ उ उ उ उ उ. तुला झोका केलो.
बघा काय ठिकाण होती तुम्हाला.
अरे काम करू दे. आई एकविराचा आशीर्वाद आहे पाठी, कशी काय गजर अजल गुजर लावायची गरज नाही.
गजर गजर. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा कलर आहे ब्ल्यू आणि ही साडी वेअर केलेली आहे मी. ही साडी मला आईने दिलेली, तर तीच वेअर केली, म्हणजे कधीच दिलेली. आणि ब्लाऊज याचा त्यांचा मला होत नाही किंवा त्यांची उंची वगैरे ब्लाऊजची कमी असल्यामुळे मला नाही जमत. तर मग ही साडी आणि हा ब्लाऊज असा मॅच केला आहे मध्ये. तर आता ही लावलेली आहे ब्ल्यू कलरची. तर चला ब्लॉगला सुरुवात केली. 11:30 वाजलेत आणि हा एवढा क्रँकी आहे ना आज की काय सांगू, खूप डेंजर क्रँकी आहे. त्याला भूक पण लागली, पाय पण दुखतंय, परत झोप पण आली. यात खूप रडारड रडारड. मगाशीपासून त्या इथंच दिवस, मगाशीपासून इथंच बसलेली मी. तर आत्ता अंग वगैरे पुसलं त्याचं, आंघोळ नाही केली, अंग वगैरे पुसून मग आता झोपलं आहे. आता झोपलं आहे. आता सगळं आवरावर करते. आईने कारल्याची भाजी आणि चपाती बनवून गेलेत, तर आता बाबांना नाश्ता द्यायला लागेल. बघू काय बनवायचं आहे, डाळ वगैरे, आणि लादी पुसायची आहे मला मेन म्हणजे आज. तर चला फटाफट फटाफट कामं सुरुवात करते कामं करायला. आणि आज आहे तिसरी माळ. तर आज बर्थ सर्टिफिकेट पण आला नित्यांशचा. कधीच म्हणजे कधीच जेव्हा हॉस्पिटलमध्ये असतो ना तेव्हाच देतात ते लोकं, पण आम्ही गेलोच नाही आणायला, त्याच्यामुळं राहिला. तर आज हे गेले सुट्टी येऊन आणि आता गौरांशला पण ताप होता संध्याकाळी, रात्री पण होता, त्याच्यामुळं मग आता घेऊन गेले ते. आणि आईंचा पण चेहरा सुजला तर आईंना पण, आई पण गेल्यात. तर चला व्लॉगला सुरुवात केली आता. चला तो वाजलाय 12:45 आणि मग असे आलाय गौरांश 12:15 वाजता. तर त्याची तयारी करता करता टाइमपास चाललाय, म्हणजे नुसती घाई गडबड. एका साईडला डाळ टाकली, त्याला आलूवडी फ्राय करून दिली, आलूवडी न्यायची त्याला. हा आपला मस्त खेळतोय, ते एक बरं आहे. मग अशी उठला तर तो खेळतोय, आता जरा टायमानंतर झोपवते त्याला. न कोंडू न बबडा, शहाणा आहे तो माझा, शहाणा बबडा आहे, शहाणा आहे ना. चला आता ह्या आहेत तर आता सोडतील. 1 वाजायला आला, आता शाळा भरून झालं असेल. आता तो चपाती खातोय, मग औषध पिईन आणि मग जाईल. तर डब्बा वगैरे भरून दिला आहे त्याला. तर मला लादी पुसायची बाकी आहे, तर त्या लादी पुसते. आता ऊन पडलं आहे असा कडक डेंजरवाला, तर पटकन लादी पुसते जा, म्हणजे रडत नाही तर. बाकी झालं सगळं. रागवला ना, रागवला ना पप्पावर रागवला ना?
नाही ना, नाही ना, नाही ना बाळा, नाही ना. हिंगो बो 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 ही डी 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 उ उ उ उ
काही नाही, बघा बघा तर हसते हसते.
उ उ उ उ उ. तुला झोका केलो, झोका झोका केलो, मग खुश होशील तू. हं? रागवू नको अशा.
दिसते का यांचा, दिसते का चेहऱ्याला चेहरा?
हा चिकना मॉडेल, चिकना मॉडेल.
हं?
तरी मी आज सकाळची उन्हानं तरी तर म्हणून, नाहीतर यो बी कमी बोललं तरी चालेल, एवढा गोरा मी है ना.
अरे अरे वा वा,
मस्करी केलं मला, मस्करी केली. आणि तुझ्या असलं तर बोलल.
हे हिरा आहे, हिरा आमचा, यो यो हिरा आहे. आणि तो पण हिरा गेला शाळेत.
हा तो ब्लॅक डायमंड, हा व्हाईट डायमंड, असा फरक आहे जरा.
येडे कसं बोलतात बघ. हा दादाला कसे बोलतात बघ सोनू. त्याला झोप आले,
त्याला माहित आहे दादाची जास्त लाड करतोय, त्याला माहिती आहे ना.
त्याला झोप आले आले.
त्याला नेतोय फिरायला.
अरे हा, 3 वाजले आणि आता कुठं चालले तुम्ही?
थुक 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 थुक. ते चल चल जाऊन दे मला, चल.
कुठं चालले?
आई एकविरेचे दारी कारला डोंगर.
आम्हाला न घेता.
चल तू होमाच्या दिवशी.
बघू.
आता
तर मी ना दिल खुलास असं तारीफ करते, पण हे नाही कधी. बघा एवढे भारी दिसतात ना, बघा दाखवते तुम्हाला, खरंच लय भारी दिसतोय.
बॉर्न हँडसम म्हणजे पैदाइशी चिकना मॉडेल आहे.
अरे वा
ऐसा ब्रँड बोलतात, ब्रँड ऐसा. खरं
सागर पाटील
खरं मर्सडीजचे जाएंगे आपण एकविरा, नको टेन्शन घेऊ.
लय भारी.
आपण नवीन मर्सडीज घेतलं, दाखवलो की नाही लोकांना.
अरे बाबा, तुमचा फोटो काढू का मी एक? बघा ना आरशात दिसतंय का नाही?
Smart boy,
त्याच्यात दाढी केले तर अजून चांगले दिसतंय.
स्मार्ट
दाढी नसती ना तर ढोले दिसले असते.
रुमाल दे, स्मार्ट बॉय.
फक्त हे कमी व्हायची.
हे होईल आता, मी आता स्लिम असा काटक होईन. थांब तुझा.
थांबा तुम्हाला काजळ लावते मी.
नको नको नको, डब्बा संपल तुझे.
<laughs> बघा काय ठिकाण होती तुम्हाला.
अरे थांब आई एकविराचा आशीर्वाद आहे पाठी. कशी काय गजर बिजल लावायची गरज नाही.
गजर गजर लय वार दिसता ना म्हणून गजर. चालले बाबा एकविरीला. निघाले तुम्ही? नाही, बुट बुट
मग ए, वरती काढा आता, एवढं गर्दीत काढायचे.
बुट घाला. चला तर आता मला आरती घ्यायची आहे. 7 वाजलेत, मशीन लावलेली आहे, मंदिरातून आले आणि आता याला जरा शेकवते कारण
बाय पेन्सिल आहे.
पायाला इंजेक्शन मारलेलं, तर ते शेकवते, जरा त्रास होते त्याला. तर आणि मला सर्दी झाली, कालच वाटत होतं मला घसा असा खवखवला ना की झालं सर्दी, मग डोकं, मग ताप, अंगदुखी, हे सगळं होतं. गौरांश पहिले एकच कर. गौरांश गौरांश नको करू ते, नको करू, थांब.
अरे टीचरांनी सांगितले कलर.
हा पण पहिले एकच पान पूर्ण कर ना, तिकडचं थोडी केलं तू घराचं. नुसतं सगळं काढून ठेवेल आणि पूर्ण नाही करत. गौरांश नको रे बाबा, तसं नाही आहे ते, गप ना जरा. अजिबात नाही ऐकणार, अजिबात एक पूर्ण नाही करणार. आता आरती घ्यायची, आरतीला आता बाबा बाहेर झालेत का काय माहिती नाही, पण मग असलं तर मी आणि गौरांच्याच आई नाही यायचं नाही, उद्या फ्री होतील आई. हा हिला झोपवते पहिला. आणि ह्याच्या कपडे शिवायच्या मशीनवर सुद्धा बसायला भेटत नाही, टाईमच नाही भेटत, दुपारचा भेटतो, त्याच्यात हा उठतो, हे करतं ते करतं ते चालू होतं. आणि हे सुद्धा पोचलेत एकविरेला. तर आता आज गरबा बघायला किंवा गरबा करायला यायला न्यायचं आहे.
टीचर आबा.
एकच वर्ष केलेला मी गरबा ना, पण बघायला नको ना गौराज, नको ना, तो रडतोय ना, काय देऊ तुला, पहिले एकच कर ते, तसं नाही आहे, तू गपरा जरा, सगळे उलटी काढलीस तू, या साईडला येते, ये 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 ये, हे बघ, या डॉटला कलर दे, हे बघ.
मध्ये दे ना मला. कर ना ते मला दे.
त्याचा पाय शेकवते आता. आजचा दिवस, उद्याचा मला वाटतं दिवस हे करेल.
केच पेन दे. अरे केच पेन दे.
काय झालं?
केच पेन दे. ए मम्मा.
सर्दी झाली का? माझं डोकं मॅड होतं खरंच, लय वैताग येतं सर्दीचं. हा चला चला झोपा, चला, झालं झालं झालं, शेकून झालं. आता पुढच्या महिन्यात पण आहे, किती तारीख आहे शेवटचं, मग 28 तारखेला. झालं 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 झालं, चला चला. त्याला झोपवते, याचा थोडा अभ्यास घेते. रोज पेन्सिल घालवते रोज. काय रे गौरांश, रोज पेन्सिल घालवतो ना?
लाल कलर.
लाल नाही, लाल नाही, थांब थांब, कुठले पण घाललं माझं पहिले मला सांगते, थांबा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित बनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षा. गपरे. चला आता बाळाला नितांशला झोपवलं.
मम्मा, बरोबर आहे ना? बरोबर आहे.
हो, नितांशला झोपवलं आणि चालले कपडे टाकायचे आहेत मला. त्याला नेणं पण गरजेचं आहे. तर आता याला घेऊन चालले मी गरबा बघायला आणि मी सुद्धा बघून येते. बघू, थांब, पडशील तिथनं. चलो, ते आहे आमचं घर, इकडं आहे मंदिर, इथं आहे गौरांश. हे थांबणार रे. चलो बघू काय चाल, आवाज तर येत नाही गौरांश. तर मंडळी, असा डेंजर दिवस गेलाय ना, म्हणजे दोघांना सांभाळणं इम्पॉसिबल झालंय. त्याला पॉसिबल करते मी, पण एकदम एकदम.
डोकं दुखण्यासारखं.
हां, ते बघ, झोप रे झोप रे झोप रे, अजून झोपला नाही. गौरांश खाली जा, गौरांश खाली जा, लवकर लवकर जायचं लवकर. आता त्याला झोपा येणार नाही. जोपर्यंत माझं पूर्ण डोकं खात नाही ना तोपर्यंत तो शांत बसणार नाही. अभ्यासाला पण लिही रे लिही रे लिही रे. बघ यो बघ कसं बघत बसलाय. काय रे ये तोंडातलं काय काढले? आणि आज हा पण रडतच बसते सारखा. थोडंसं काम केला मग याला बघायचं, थोडंसं काम केलं याला बघायचं, तरी पण आई बाबा घेतात. पण डेंजर काम आहे बापरे, दोन पोरांना सांभाळणं. आणि हे मी आता म्हणजे रील काय म्हणतात, मला आता समजलं आहे की ज्या एकट्या राहतात ना, म्हणजे वेगळं वगैरे असतात, त्या दोन पोरं असतील त्यांची आणि त्यांना सांभाळत असतील तर अरे बापरे, एकदम म्हणजे त्यांना तर सल्यूट आहे. एवढं काय आहे हे, एवढं म्हणजे डेंजर काम आहे ना दोघांना सांभाळणं.
येड्या, अरे येड्या, पागल.
आणि त्याच्यात पण जर मस्तीखोर पोरं असली म्हणजे झालं. वजन कमी असं म्हणजे काय म्हणतात डाईट बी.
पागल आहे का तू?
अय का त्याला का
पागल नाही घालतो.
तू जा ना झोपायला. आणि त्याच्यात तर मस्तीखोर पोरं असली ना म्हणजे झालं. आणि याच्यात असं या पोरांमध्ये ना म्हणजे वेट लॉस, आपल्याला वेट लॉस करायची गरजच नाही, यांमध्येच वेट लॉस होऊन जातो. वेट लॉस कशाला करायचा. आता 11:30 वाजले, हे पण काय अजून आले नाही एक वेरेवरून. याचं पण आता अंग वगैरे पुसलं आहे, आता याला कपडे घालून झोपवते, बघूया 12पर्यंत. याला सांगून सांगून दमली मी आणि सर्दीमुळं तर माझं डोकं अजून दुखायला लागले. कोणाला फोन करायला टाईम नाही का कोणाशी बोलायला टाईम नाही. आईने फोन केला त्याच्यात बोलली बस, बाकी तर फटाफट फटाफट मी तर घाई घाई तर कसे तरी कपडे टाकले. आणि त्यात हा ओरडत राहिला, गौरांश जा ना, हा ओरडत राहिलेला नित्यांश. काय झालेलं काय माहिती त्याला. तर आता आम्ही 12ची आरती घेऊ, बघू 12 वाजेपर्यंत आले हे तर. त्यानंतर आरती घेऊन मग झोपायचं. चला तर आता हे बघा झालं, कपडे घालताना रडारड चालू आहे. आता याला कपडे घालून झोपवते आणि मग आरतीच्या वेळेला कंटिन्यू करू आपण ब्लॉग. थोडीशी दाखवते मी आरती. आता कोण भाऊ तर नसला, भाऊ गेले नाईटला. हां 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 आई उद्यापासून येतील. आता बाबा मी आणि असले तर हे आले हे तर. चलो त्याला झोपवते. हां चला चला झोपा चला चला. तर आता हे बघा झालं, कपडे घालताना रडारड चालू आहे. आता याला कपडे घालून झोपवते आणि मग आरतीच्या वेळेला कंटिन्यू करू आपण ब्लॉग. थोडीशी दाखवते मी आरती. आता कोण भाऊ तर नसला, भाऊ गेले नाईटला. हां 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 आई उद्यापासून येतील. आता बाबा मी आणि असले तर हे आले हे तर. चलो त्याला झोपवते. हां चला चला झोपा चला. विक्राळ ब्रह्मांडी माला विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जन्मी शंकरा आरती ओ वाळू बावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोला नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला विभूतीचे उद्लन सितकंठ नीला ऐसा शंकर शो गेली या हाती दाढी निरोप आलिया गेली या हाती धाडी निरोप पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ए हो विठ्ठले माझे माऊली, ए हो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पिता. तर चला, एकवीरा आईच्या इथून मला साडी आलेली आहे आणि लाल कलरच नव्हता माझ्याकडे, लाल कलर आलाय, पण ती एकदम म्हणजे चांगली क्वालिटी होती आणि थोडीशी आहे, पण जाऊ दे, आली.
आईच्या इथली भेटणं गरजेची आहे.
हा, मग मी काय बोलते, आली.
गाभाऱ्यात ना आईला चढवण्यासाठी.
गाभाऱ्यातनं आले आणि आलेले आहेत मिस्टरजी. आणि काय घेऊन आले?
चिक्की.
आणले का चिक्की?
एक पाकिट.
आता मला लागले भूक, आमची आरती झाली आता. आणि बाबांनी हे मगाशी आणले दोन्ही, बघा हे लावले ना तोरण.
अरे वा,
हे वाले ते चेंज केले, मला लक्षातच नाही, ते खूप जुने झालेले आणि खराबसुद्धा झालेले, मला लक्षात नाही चेंज करायचं. आता भूक लागली मला, तर मग मी रव्याची खीर बनवली आणि आता खाणार आहे मी मस्तपैकी. तर चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. हो, उद्या चौथी माळ आहे, तर मी तिकडं माळीसुद्धा लावलेल्या आहेत. Bye bye.